नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं चॅनल MS YouTuber 77मध्ये. आज आपण पाहणार आहोत अतिशय सुंदर सोपे मराठी उखाणे. चला तर मग पाहूया. श्रीकृष्णाच्या खोड्या पाहून गोकुळ झाले दंग. श्रीकृष्णाच्या खोड्या पाहून गोकुळ झाले दंग. रावांच्या प्रेमामुळे चढला माझ्या मेहंदीला गडद रंग. पौर्णिमेचा चंद्र आकाशात दिसतो साजरा. पौर्णिमेचा चंद्र आकाशात दिसतो साजरा. रावांनी आणला मला मोगऱ्यांचा गजरा. सुंदर प्रेम सुंदर गाव. सुंदर प्रेम सुंदर गाव. रावांच्या मेहंदीवर माझे नाव. मेघ मल्हार रंगताच श्रावण सर कोसळते. मेघ मल्हार रंगताच श्रावण सर कोसळते. रावांच्या नावाने माझे जीवन पुष्प बहरते. सुखदुःखाच्या ऊन पावसाचा चालतो संसाराचा खेळ. सुखदुःखाच्या ऊन पावसाचा चालतो संसाराचा खेळ. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाची वेळ. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी. जेजुरीचा खंडोबा तुळजापूरची भवानी. रावांची आहे मी अर्धांगिनी. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडले दोन्ही हात. सर्वांपुढे नमस्कारासाठी जोडले दोन्ही हात. रावांचं नाव घेते पण सोडा माझी वाट. सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले. सुशिक्षित घराण्यात जन्मले, कुलवंत घराण्यात आले. रावांशी लग्न करून सौभाग्यवती झाले. मोहमाया स्नेहाची जाळी पसरली घनदाट. मोहमाया स्नेहाची जाळी पसरली घनदाट. रावांच्या बरोबर बांधली जीवनगाठ. मुसळधार पावसाने समुद्राला आला पूर. मुसळधार पावसाने समुद्राला आला पूर. रावांसोबत जुळले संसाराचे सूर. संसाररूपी वेलीचा गगनाला गेला झुला. संसाररूपी वेलीचा गगनाला गेला झुला. रावांचं नाव घेते आशीर्वाद द्यावा मला. पुरणपोळीत तूप असावे ताजे आणि साजूक. पुरणपोळीत तूप असावे ताजे आणि साजूक. राव आहेत आमचे फारच नाजूक. नाही मी अप्सरा सुंदर तरीही मला निवडले. नाही मी अप्सरा सुंदर तरीही मला निवडले. रावांचे हेच रूप मला फार आवडले. विद्येचे माहेरघर आहे पुणे. विद्येचे माहेरघर आहे पुणे. रावांच्या सहवासात मला नाही काही उणे.
रामाच्या रथाला श्यामकर्ण घोडी, रामाच्या रथाला श्यामकर्ण घोडी, रावांसाठी बांधली मंगळसूत्राची जोडी. फुलांनी सजवले हळदी कुंकाचे ताट, फुलांनी सजवले हळदी कुंकाचे ताट, रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट.
बाळाच्या इवल्याशा गालावर पडते नाजूक खळी, बाळाच्या इवल्याशा गालावर पडते नाजूक खळी, रावांच्या संसार वेलीवर उमलली नाजूक कळी. मधाची गोडी आणि फुलाचा सुगंध, मधाची गोडी आणि फुलाचा सुगंध, रावांमुळे कळला मला जीवनाचा आनंद. दारी होता ओटा, ओट्याखाली होता गोटा, गोट्याखाली होता पीस. ओट्याखाली होता गोटा, गोट्याखाली होता पीस, रावांनी पोरी पाहिल्या 20, पण पसंत पडली मीच. दिसते इतकी गोड की नजर तिच्याकडे वळते, दिसते इतकी गोड की नजर तिच्याकडे वळते, प्रीतीच्या एका स्माईलने दिवसभराचे टेन्शन पळते. महादेवाचा अभिषेक करून वाहते शिवमूठ, महादेवाचा अभिषेक करून वाहते शिवमूठ, रावांचे आणि माझे प्रेम असेच असू दे अतूट. फिरायला जायला तयार होते मी झटकन, फिरायला जायला तयार होते मी झटकन, रावांचं नाव घेते तुमच्यासाठी पटकन. काही शब्द येतात ओठातून, काही शब्द येतात ओठातून, रावांचं नाव येतं मात्र हृदयातून. काश्मीरच्या नंदनवनात फुलतो निशिगंध, काश्मीरच्या नंदनवनात फुलतो निशिगंध, रावांसोबत जीवनात मला आहे आनंद. रातराणीच्या सुगंधाने आसमंत झाला मोहित, रातराणीच्या सुगंधाने आसमंत झाला मोहित, रावांना आयुष्य मागते सासू सासऱ्यांसहित. आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतो पक्ष्यांचा थवा, रावांचं नाव घ्यायला उखाणा कशाला हवा. फुलांनी सजवले हळदी कुंकाचे ताट, फुलांनी सजवले हळदी कुंकाचे ताट, रावांमुळे मिळाली माझ्या आयुष्याला वाट. मैत्रिणींनो, हा जर आपला उखाण्यांचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.